नमस्कार. ठीक आहे, चला महत्त्वाचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमचा 8वा हप्ता फेब्रुवारीचा, त्यासोबत 2100 रुपयाची तरतूद, या सगळ्या गोष्टी तुमची या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पटकन पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, ज्या महत्त्वाच्या अपडेट असतील तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील आणि कमेंट करा की माझा आवाज येतोय का. ठीक आहे, चला पटकन सगळ्या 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 महिलांना एक कमेंट करून द्यायची आहे. चला मी चेक करतोय आवाज येतोय का, तुम्ही सुद्धा सगळे पटकन सांगायचा आवाज येतोय, एक कमेंट करा. चला चला ठीक आहे, ठीक आहे, ओके ठीक. बघा महत्त्वाचं एक आनंदाची बातमी आणि दुसरी त्या ठिकाणी एक गुड न्यूज आणि एक बॅड न्यूज, अशा प्रकारे दोन न्यूज आहेत, ज्याची सुरुवात बॅड न्यूजची आजच झालेली आहे आणि गुड न्यूजची सुद्धा आजच झालेली आहे. महत्त्वाचं म्हणजे तुमची पडताळणी प्रक्रिया आजपासून ऑफलाईन झालेली आहे. ऑफलाईन पडताळणी म्हणजे तुमच्या घरापर्यंत, दारापर्यंत, घरात आता सरकार अंगणवाडी सेविका असेल, जे काही त्या ठिकाणी कर्मचारी नेमले असेल सरकारने, तुमच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीसाठी ते लोक तुमच्या घरापर्यंत येणार. तुम्ही जो फॉर्म भरताना आधार कार्डचा ॲड्रेस तुमचा लावला होता त्याच आधार कार्डच्या ॲड्रेसवर तुमची पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या जवळच्या ज्या महिला असतील सगळ्या महिलांना हा व्हिडिओ पटकन दिवशी शेअर करून द्या, कारण खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत 2100 रुपयाची तरतूद सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. चला सगळ्यांचे मी त्या ठिकाणी कमेंट घेतोय, होय म्हणता, चला असे काय होय म्हणताय, चला हो म्हणता, ओके, welcome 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 दादा सगळ्यांचं. पैसे वाटप 1 तारखेलाच पाहिजे, तारीख एकच ठरवायला पाहिजे. भीमराज दादा, आता ते सरकारी शेवटी आपलं काय गरीब माणसाचं सरकार जे ठरवलं ते आहे, परंतु तुमची जी तरतूद आहे ही आता प्रत्येक महिन्याला एक 14 ते 20, 21, 26 याच महिन्याला तारखेदरम्यान सगळ्या महिलांना पैसे जमा होणार आहेत. आणि 2100 रुपयापासून नवीन अर्थसंकल्प, नवीन जिया आणि ज्या ज्या महिला पात्र होणार आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची इथं काटछेट होणार आहे. पडताळणीमध्ये अनेक महिला अपात्र ठरणार आहे. आणि तुमच्या घरापर्यंत लक्षात ठेवा, मी काही महत्त्वाचे तुम्हाला सूचना करणार आहे तेव्हा खूप महत्त्वाचे असणार आहे, कारण तुमच्या घरापर्यंत आल्यानंतर तुम्हाला काय नेमकं म्हणायचं आहे, काय त्यांना सांगायचे, त्यांची प्रश्नावली काय असू शकते आणि तुम्हाला ते प्रश्न कशा प्रकारे विचारणार, ही पण सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांना नक्की शेअर करायचा आहे. ठीक आहे, चला तुमच्या कमेंट मी बघतोय, काळजी करू नका. 24 ते 30 8वा हप्ता एक, ठीक आहे संतोष दादा चांगली कमेंट आहे, ठीक आहे. चला मला कधी पैसे येतील, 1 रुपया सुद्धा आला नाही. चला अविनाश पाटील दादा, फॉर्म अप्रूव्हल झालाय का, कमेंट करा पटकन दिवशी, आणि कधी झाला त्याची सुद्धा एक कमेंट करा. आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांना नक्की तुम्ही शेअर करून द्या सगळ्यांनी. हां चला, तुमचा 8वा जो हप्ता आहे इथे बघा, मी 8वा हप्ता केलाय, हा तुमचा 8वा हप्ता कोणाकोणाला मिळणार आहे ते आधी स्पष्ट करून देतो.
आणि पडताळणीसाठी कोण कोण तुमच्या घरात येणारे, घराकडे येणारे माहिती विचारण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या हप्त्यासाठी <coughs> पैसे वाटप फक्त, बघा हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे, फक्त याच महिलांना हे जे पैसे वाटप ते होणार. मग या महिला कोणकोणत्या आहेत, तर तुमचा नंबर आहे का, तुम्हाला 7वा हप्ता मिळाला तर मग 8वा मिळू शकतो का, का मिळणारच आहे का मिळणार नाही, ठीक आहे. मग आता तुम्ही अपात्र झालात हे कसं कळणार आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला, अविनाश पाटील नाही म्हणताय, चला चला फॉर्म कधी भरला होता एक कमेंट करा. संतोष दादा 7वा आला नाही, सोबत येईल, दोन्ही सोबत येतील. काही काहीला 6वा पण नाही आला, 6वा 7वा 8वा तिन्ही पण सोबत येईल, काळजी करू नका. सर्वांना लाईक करून द्या, लाईक करा, सर्वांपुढे शेअर करा, ठीक आहे. चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब नसेल केलं अजून तर एकदा सबस्क्राईब करून द्या, एकदा केलं डबल नका करू, हा ते अनसबस्क्राईब होत असतं. चला सांगतोय, अमोल कोळी आहे, सांगतो दादा कधी येणार ते पण सांगतो, कारण ते तर तुम्हाला सगळ्या न्यूज चॅनलला सुद्धा माहिती मिळाली असेल. 1500चं वाटप कधीपर्यंत होणार आहे? 1500चं वाटप तुमचं तर 14 तारखेपासून सुरुवात होणार आहे. 14 तारखेला तुमच्या खात्यामध्ये 1500 रुपये येणार आहेत, पण कोणते? 8वा हप्ता फेब्रुवारीचा. आणि <clears throat> जर सरकारला वाटलं मार्चमध्ये आम्ही अर्थसंकल्प मांडणार आहोत, नवीन 2100 रुपयाची तरतूद आम्हाला एप्रिलपासून करायची, तर मग तुम्हाला मार्चचा सुद्धा या 8व्या हप्त्यामध्येच 9वा हप्ता मिळू शकतो बरं का. मोठ्या प्रमाणामध्ये शक्यता त्याची आहे की 8वा पण हप्ता मिळणार आहे, 9वा पण मिळणार आहे. त्यांची चर्चा सुरू आहे, अजून कन्फर्म त्यांनी केलं नाही, पण 8वा हप्ता कन्फर्म झाला आहे, 9वाच अजून कन्फर्म झालं नाही. ते झालं की मी तुम्हाला कळवू, काळजी करतो. ऑगस्टमध्ये भरला आहे. चला अविनाश दादा अप्रूव्हल झालाय की कमेंट करा, नसेल तर तुम्हाला 181 नंबर आहे. अविनाश पाटील कमेंट केली तुम्ही ऑगस्टमध्ये, 181 नंबर आहे, पटकन दिवशी कॉल करून घ्या त्याच्यावर, एकदा सकाळी कॉल करा, 10 ते 5च्या दरम्यान 181वर कॉल करा. 181 म्हणजे 181 नंबर आहे, तुमचा संपर्क नंबर आहे तो तक्रारीसाठी सगळ्यांना. <coughs> हां, 2100 रुपयासाठी तरतूद तुमची 10वा हप्त्यापासून असणार आहे, 10वा हप्ता. आता इथं 8वा हप्ता कोणाला येणार आहे तर बघा काही तरतुदी दिल्या, त्या तरतुदी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तरतुदीमध्येच तुम्हाला 8वा हप्ता नाही. बघा तुमची तारीख कधी सांगितली, 14 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत <coughs> सगळ्या. आणि आता 7वा जो मला कधी रे बाबांनो, 24, 25 आणि 26. तारीख किती सांगितली होती तुम्हाला, 26 जानेवारी. पैसे कधी आले तुम्हाला, 24 जानेवारी, 25 जानेवारी, 26, 31 जानेवारीपर्यंत पैसे येत गेले. पण मेजर पैसे आले तुमचे 24 तारीख, 25 तारीख आणि 26 जानेवारी. तसे आता तुमचे हे जे पैसे येणार आहेत बघा, तर हे कधी येणार आहे तुम्हाला, तर लक्षात ठेवा 14 तारखेपासून, इथं 14 तारीख मी मुद्दाम दिली तो बघा इथं दिसते का, 14 तारीख खाली 14 ते 20 फेब्रुवारी, 14 तारखेला सुरुवात येईल आणि 20 फेब्रुवारीपर्यंत तुमचा एंड होऊन जाईल पैसे देण्यासाठी सरकार.
आणि लाईक करून द्या सगळ्यांनी, लाईक करा पटपट, लाईव्ह येऊन जा. चला पटपट लाईव्ह येऊन जा सगळ्यांनी. 20 तारखेपर्यंत सगळ्या महिलांच्या खात्यात हे पैसे ते जमा होणार आहेत. सगळ्या जेवढ्या महिला आहेत त्या सगळ्या महिलांच्या खात्यात, ठीक आहे, 20 फेब्रुवारीपर्यंत. आणि 2100 रुपये जे आहेत या 2100 रुपयाची तरतूद सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेतला जाणार आहे. हा बघा, मार्च महिना जो आहे या मार्च महिन्यामध्ये हे जे तुमचं अर्थसंकल्प मांडणार मार्च महिन्यात, कोणता महिना? मार्च. आणि मग एप्रिल हा जो महिना आहे या एप्रिल महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये हे जे तुमच्या आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत अधिकृतपणे 2100 रुपये तुमच्या खात्यात. आणि तुम्ही लाईक करत नाहीत तर एकदा लाईक सुद्धा करून द्या, त्याचबरोबर हा व्हिडिओ शेअर करा सगळ्या चॅनलला, ठीक आहे. चला सगळ्या व्हॉट्सअप ग्रुप. <coughs> चला अविनाश आहे, ओके, मिस कॉल मारू नका आता, सकाळी 10 वाजता फोन करा त्याला. हा अविनाश दादा, चला नक्की नक्की. चला चल ललिता आहेत कांबळे, हाय दादा, रिप्लाय द्या, देतोय ताई, देतोय, काळजी करू नका, सगळ्यांना रिप्लाय देतोय. दादा माझे डिसेंबरचे पैसे आले नाही, जानेवारी मिळाले पैसे. रुपाली ताई येतील तुम्हाला, कारण काही जण तुमचं नाही, भरपूर जणांचं झालंय, 6वा हप्ता दिला नाही किंवा 7वा दिला नाही, 8वा दिला, ठीक आहे, असं झालेलं आहे, तर तुम्हाला सुद्धा येतील, ठीक आहे. कंप्लेंट नंबर 1, नवीन ॲप सुद्धा येणार आहे, ते नवीन ॲपमध्ये सगळी तरतूद असणार आहे आता, सगळी तुमची या ठिकाणी पूर्णची पूर्ण तरतूद त्या ठिकाणी केली जाणार आहे. लाडक्या बहिणीला सर्वात मोठी बातमी कोणती आहे की तुमचा 8वा हप्ता ठरलाय, परंतु हा 8वा हप्ता तुम्हाला येणार आहे, कारण आजपासून आज अनेक महिलांना त्या ठिकाणी पडताळणीची मोहीम राबवली आहे. अनेक महिला ज्या सरकारने नेमून दिलेल्या आहेत त्या अनेक महिलांच्या घरी गेल्या, प्रश्नावली त्यांना सांगितली, तुमच्या घरामध्ये आहे का, तुम्ही लाडक्या बहिणीचा लाभ घेताय का, तुमचं नाव काय आहे, <coughs> घरात किती जण आहेत, कोणकोणत्या योजनेचा लाभ घेता, PM किसानचा लाभ घेताय का, नमो शेतकरीचा लाभ घेतायत का, ठीक आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय का, तुमच्या घरामध्ये काय आहे, घर तुमचंच आहे का, तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का, उत्पन्नाचं साधन काय, अनेक प्रश्नाची मोठी प्रश्नावली आहे, ठीक आहे. त्याच्यात तुम्हाला उत्तर काय द्यायचं हे तुम्हाला मी व्हिडिओ घेणार आहे, त्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती देणार आहे की तुमच्यापर्यंत जे काही चौकशी येणार आहेत पडताळणीसाठी त्यांना तुम्हाला नेमकं बोलायचं काय, सगळी माहिती देणार आहे, ठीक आहे. चला सुनील दादा सांगतो, ओके, जानेवारीचे पैसे आले नाही, पाटील आहेत, चला ठीक आहे. सुनील दादा सर तुमचा नंबर ओके सांगतो, नंबर पण सांगतो, काळजी करू नका, सगळे नंबर आहे माझा माहिती, तुम्हाला नसेल तर देतो तो पण नंबर, ठीक आहे. फेब्रुवारीच्या हप्त्याची तुमची प्रतीक्षा संपली, 14 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारी या दरम्यान तुम्हाला पैसे मिळतील. 24 जानेवारीला मिळणार होते, 25 जानेवारी मिळेल, 26ला मिळेल. तो कोणता हप्ता होता? 7वा, 8वा सुद्धा तुम्हाला तुमच्या खात्यात जमा होणार आहे. परंतु तुम्ही शेअर करत नाही चॅनल आपलं, नक्की महत्त्वाची माहिती तुम्हाला देतो, शेअर सुद्धा सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला करून द्या. चला बनशे आहेत, 8वा हप्ता कधी येणार आहे दादा? 14 तारखेपासून सुरुवात होणार आहे.
जानेवारीचे आले नाही तुम्हाला, पाटील येऊन जाईल, सोबत येईल, जानेवारी फेब्रुवारी दोन्ही सोबत. ठीक आहे. हां, आता इथं सुरुवात झाली तुमची पडताळणी प्रक्रिया. काय झाली बाबा सुरुवात पडताळणी? बघा इथं तुम्हाला कळत, चार चाकीवाल्या ज्या महिला आहेत बहिणीची चौकशी केली जाणार, मोठ्या प्रमाणामध्ये ही चौकशी होणार. आता चार चाकी महिलांचीच होणार आहे का चौकशी? त्याच्यामध्ये मग तुमचं उत्पन्न आहे, उत्पन्नवाल्या खूप मोठ्या प्रमाणात महिला आहेत, त्या महिलांची सुद्धा इथं काय केली जाणार आहे चौकशी आहे. कोणकोणत्या महिला आहेत जे तुमचे निकष आहे, पहिले निकषावर आपण येऊया. कोणकोणते निकष आहे बघा. आजपासून काय, आजपासून घरोघरी पडताळणी प्रक्रिया केली जाणार आहे. अनेक महिला अनेक ताईंच्या घरी तुम्हाला दिसतील, उद्यापासून तुम्हाला सगळ्यांच्या घरी हे आलेले दिसतील. पहिलं नंबर 2चं, नंबर 1चं कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न तुमचं 2.5 लाखाच्या आत जर असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी पैसे दिले जाणार, अन्यथा तुमच्या खात्यात पैसे मिळणार नाही. त्याच्यानंतर 2 नंबरचा जो मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा, आता काही जणांनी काहीचे मिस्टर असतील, घरातले सदस्य असतील, सासरे असतील, जे कुठले घरातले सदस्य म्हणजे कोण, <clears throat> तुमच्या रेशन कार्डवर जेवढ्या व्यक्ती आहेत ते तुमचं एक घर, तुमचं एक कुटुंब मानलं जातं. ठीक आहे, तुमच्या रेशन कार्डवर किती व्यक्ती आहेत ते तुमचं एक घर झालं, तुमचं एक कुटुंब झालं. आता या कुटुंबातील सदस्य जर आयकर भरत असेल, आयकर म्हणजे इन्कम टॅक्स भरला असेल. आता काही जण काय करतात, त्यांना लोन काढायचं असेल तर मग आयकर टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स भरतात, रिटर्न भरतात ते. ठीक आहे, कशासाठी? लोन घेण्यासाठी, आणि त्यांची गरज असते. मग असं जरी असेल तर आता कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरणारा असं असेल तर त्याला इथून पुढे लाडक्या बहिणीचे जे काय पैसे मिळतात तुम्हाला 1500 नंतर 2100 येणार, ते येणार नाहीत. ही सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींसाठी धोक्याची घंटा आहे. पुढचा जो नियम आहे तो बघा काय आहे. त्याच्यानंतरचा चार चाकी वाहनवाला. आता चार चाकी वाहन अनेक महिलांचा उदरनिर्वाह या चार चाकी वाहनावर होतो. आता चार चाकी वाहन असणाऱ्या ज्या कुठल्या महिला असणार आहेत त्या सुद्धा आता या योजनेमधून पैसे त्यांना मिळणार नाहीत. आणि हा नियम जर म्हटलं तुम्हाला तर हा सरकारचा अगोदरचाच नियम. अगोदर म्हणजे कधी, ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस. मग तुम्ही सरसकट सगळ्याच महिलांना पात्र केलं, आता का बरं तुम्ही आमच्या मागे लागलात? एक तर तुम्ही आम्हाला आनंद दिलाय 1500 रुपये, आम्हाला दिले नसते तर चांगली गोष्ट होती पहिले, एक द्यायलात आणि आता तेच परत आम्हाला वापस गेलं, अशी परिस्थिती झालेली आहे. चला दादा, मला जानेवारीचा हप्ता आला आहे, समीक्षा महाडिक खोपोलीवरून बोलते. ओके ताई, चला welcome welcome तुमचं. चला, आमच्या काही महिलांना काहीच पैसे आले नाही आहेत. <coughs> कालिंदी ओके ताई, भरपूर महिला आहे. नवीन ॲप कधी चालू आहे? एक 8 दिवसात. चिंतामण आहेत हड, एक 8 दिवसात नवीन ॲप सुरू होईल, त्याच्यात सगळी माहिती आहे. रेशन कार्डचं काय करायचं म्हणता?
PHH म्हणजे काय करायचं दादा, एकदा मला कमेंट करा बा. 2100 तुमचा 10वा हप्ता राणी क्षीरसागर, एक 10वा हप्त्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळतील. 10वा सध्या नाही मिळणार, 10वा हप्ता तुमचा 2100चा येणार आहे, सध्या नाही येणार. चौथा, आता हा सगळ्यात मेजर पॉईंट आहे. आता कशामुळे बघा, हा जो चौथा पॉईंट आहे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यामध्ये काय सांगितले तुम्हाला सांगतो मी, ती खूप महत्त्वाची माहिती आहे. इथे बघा, संजय गांधी निराधार योजना, या योजनेमध्ये ज्या ज्या महिलांना लाभ मिळतो त्यांना लाडक्या बहिणीचा येणार नाही. तुम्ही जर पाहिलं असेल, तुमच्या शेजारी असेल, तुमच्या गावातले असेल, तुमच्या ओळखीचे असेल, तुमची मैत्रीण असेल, त्या काय करतायत, संजय गांधी निराधार योजनेत त्यांना आता 1500 मिळतात, नंतर 2100 होतील, जसे तुम्हाला लाडकीचे 2100 येतील तसे हे पण येणार. मग त्यावेळेस काय होणार आहे की या महिलांना सुद्धा लाडक्या बहिणीचे 1500 मिळाले, इकडे संजय गांधी निराधार योजनेचे 1500 मिळाले, PM किसानचे वर्षाला 6000 मिळाले, नमो शेतकरीचे वर्षाला 6000 मिळाले. हे व्हायले तर त्यामुळे काय झाले, आता हे काही महिलांचं तक्रारी केलेलं आहे की त्यांना हे पण पैसे मिळतात, त्याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात तुमची पडताळणी प्रक्रिया केली जाणार आहे आणि कुठल्याही एकाच योजनेचा तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्याच्यासाठी नवीन ॲप दिलं जाणार आहे, त्याच्यात तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं उत्पन्नाचं साधन सगळं कनेक्टेड असणार आहे. म्हणजे तुमचं उत्पन्न किती आहे, सरकारच्या कुठल्या योजनेतून तुम्हाला किती पैसे मिळतात, ही सगळी माहिती नवीन ॲपमध्ये घेतली जाणार आहे. एक 8 दिवसात ते ॲप पूर्ण असेल, ठीक आहे. हां, सगळे 8 दिवसामध्ये टोटल असेल. घराचा टॅक्स नाही दादा, भीमराज दादा, घरातील कोणीही व्यक्तीने जर इन्कम टॅक्स भरला असेल तर घरातील सदस्य, कुटुंबातील सदस्य, ते घराचा टॅक्स नाही म्हटलं मी तसं. हां हां बाबा, मी प्रमिला गायकवाड, नायगाव बुद्रुक, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा बोलते. ओके, बोला प्रणव, बोला. चला प्रमिलाताई बोला, काय म्हणताय तुमचं? सर लाभ पाहिजे, गाडी विकली आहे. ओके चला येऊन जाईल, काळजी करू नका. भीमराज दादा कमेंट करा, तुम्हाला 7वा हप्ता नाही मिळाला का? माझ्या घरात कोणी नोकरी नाही, माझं उत्पन्न जास्त नाही. ओके, येऊन जाईल, मग तुम्हाला येतील पैसे, काळजी करू नका. संजय गांधीचं म्हणतो मी तुम्हाला. आणि एक वेगळा रकाना त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात सुद्धा संजय गांधी निराधार योजनेच्या महिलांना दिला होता, तो काढून घेतला, कारण त्याचा डाटा पूर्ण त्यांनी कलेक्ट केला, आता कलेक्ट केला. आणि किती जणांनी लाईक केले बाबांनो? 42, फक्त 42 महिला आहेत, 42 ताई आहेत, जे कुठले असतात त्यांनी लाईक केले. सगळे लाईक करून द्या एकदा, पटपट लाईक करून द्या. चला, जेवढे लाईव्ह आहेत तेवढे लाईक करा एकदा, चला <coughs> ठीक आहे. हां, संजय गांधीवाल्या ताईंनो लक्षात ठेवा, इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येणार नाहीत, अजिबात येणार नाही, एक रुपयाही येणार नाही. कळलं का तुम्हाला? संजय गांधीला तिकडे 1500 केलंय, एप्रिलपासून तुम्हाला सुद्धा संजय गांधीला 2100 रुपये करतील, तिकडे तुम्हाला मिळत राहतील पैसे. आता इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणीचे येणार नाही, तुम्ही आशा पण ठेवू नका की लाडक्या बहिणीचे मला मिळतील म्हणून, ठीक आहे. कारण त्यांनी पूर्ण संजय गांधी निराधार योजना डाटा कलेक्ट केला, त्यांच्याकडे मिळाला आहे. आता इथून पुढे संजय गांधीवाल्या महिलांना डबल लाभ मिळणार नाही.
चला, साईनाथ आहेत तेलंग, जानेवारीचा हप्ता आणि फेब्रुवारीचा हप्ता आला नाही सर. साईनाथ आता येऊन जाईल ना, सगळ्यांनी येऊन जाईल, काळजी करू नका. त्या नंबरची 8 बघा. आता 5 नंबरची 8 कुठली आहे? इथं 18 ते 65 दिलंय, इथं 18 नाही बरं का, 2100. काही न्यूज चॅनलवाल्यांनी ते चुकीचं दिलंय, 2100 आहे, कारण तुमचे 8 21 वर्ष पूर्ण दाखवलं त्यांनी. ठीक आहे. आणि 65 वर्ष, 21 वर्ष पूर्ण झालं पाहिजे तुमचं, म्हणजे 22 वर्षात पदार्पण. आता काही महिलांचं 20 वर्ष झालं होतं, 9 महिने, 8 महिने, 10 महिने, 11 महिने, त्या लाखो महिला आहेत, त्यांना फॉर्म भरायचा आहे, पण फॉर्म भरायला अजून तुम्हाला संधी दिली नाही. ऑक्टोबर नंतर जे फॉर्म बंद झाले भरून नवीन, ते पूर्णपणे बंदच आहे, अजून चालू झालेले नाही. होतील चालू, कधी सांगतोय. गॅसचे पैसे येत आहेत का? हो दादा, गॅसचे पैसे रोज येत आहेत, अनेक महिलांना येत आहेत, लाखो महिलांच्या खात्यात येत आहेत, खूप लाखो महिला आहेत, त्यांना गॅसचे पैसे रोज डेली येत आहेत. रविवार जर सोडला तर शनिवारी सुद्धा अनेक महिलांना पैसे मिळत आहेत. हां, चॅनल सुद्धा लाईक करा, सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. 21 ते 65, आता ज्या महिलांचं वय वर्ष 65 कंप्लीट झालंय, संपलंय <coughs> बघा, ज्यांचं 64 वर्ष 7 महिने होतं, 8 महिने होतं, 9 10 महिने, 11 महिने होतं, 64 वर्ष 11 महिने म्हणजे 65. आता काय झालंय, 65 संपलंय, 65 वर्ष 1 महिना, 65 वर्ष 2 महिने, ठीक आहे, म्हणजे साधारण 66 वर्ष झालं त्यांचं, 66 वर्ष सुरू आहे. अशा सुद्धा महिलांना आता इथून पुढे लाभ मिळणार नाही. त्यांचा ऑटोमॅटिक मेसेज येईल त्यांना की तुम्ही आता लाडक्या बहिणीतून अपात्र झालेला आहात, कारण या योजनेची अट आहे 21 ते 65, ती तुम्ही क्रॉस केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला इथून पुढे लाडक्या बहिणीचा लाभ मिळणार नाही, अशा प्रकारे येणार. आणि 8वा हप्ता फेब्रुवारीचा तुमच्या खात्यात जमा होणार आहे, पटकन दिवशी जमा होणार आहे, काळजी करू नका. 14 तारखेपासून ते 20 तारखेच्या दरम्यान तुमच्यासाठी हा 8वा हप्ता आहे. ज्यांना नसेल मिळाला डिसेंबरचा, जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा सोबतच येणार सगळ्यांनी. हा 55 लाईक आहेत, सगळ्यांनी लाईक करा, चला पटपट लाईक करून द्या, सगळ्यांनी लाईक करा सगळे. आता इथं पहा, ही न्यूजला आलेली बातमी काय, 2.5 लाखावर उत्पन्न असणाऱ्या ज्या महिला असतील त्या भगिनीला आता इथून पुढे पैसे दिले जाणार नाही. त्याच आपल्या अटी नियम तेच आहेत आपले पहिलेच, ठीक आहे, पण वेगवेगळ्या अटीवर वेगवेगळ्या प्रकारे तुमचं आता ज्यांचं महिलांचं उत्पन्न वाढलंय, एक 2.5 लाख रुपयापर्यंत उत्पन्न झालंय, अशा महिलांना आता इथून पुढे पैसे मिळणार नाही. आता मी तुम्हाला काही निकष सांगणार आहे, त्या निकषामध्ये तुम्ही जर बसताल तर समजा तुम्हाला पैसे मिळणार नाही, नाही बसलात पैसे मिळतील. काय नेमकं सांगतो मी तुम्हाला.
येईल. नंदुरबारचे सुद्धा येणार आहे. लाईक केलं, ओके. कल्पनाताई ओके, welcome. तुमचं लाईक केलं, welcome. आणि तुमच्या ग्रुपवर सुद्धा जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, तुमचे गावातले काही ग्रुप असतात महिलांचे, लाडक्या बहिणीचे फॉर्म भरला असेल तर सगळ्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या. तुम्ही कुठले, महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे आहे, ह्या 36 जिल्ह्यात तुम्ही कुठेही राहा, आपला व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत गेला पाहिजे आणि नक्की ह्या सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, कारण महिलांना या गोष्टीची माहिती नसते. आणि उद्या मी एक व्हिडिओ घेणार आहे, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे कुठलं पडताळणीसाठी महिला तुमच्या घरापर्यंत येणार आहे त्यांची प्रश्नावली कशी असणार आहे, त्या प्रश्नावलीमध्ये काय काय विचारणार आहे ही सगळी माहिती देणार आणि तुम्ही त्यांना काय उत्तर द्यायचं आहे म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा चालू राहतील ही सुद्धा माहिती देणार आहे. ठीक आहे, चला आता यानंतर निकष कोणकोणते आहेत ते निकष तुम्हाला सांगितले. आता बघा, तुम्ही फॉर्म भरलाय, फॉर्म भरताना किंवा लाडकी बहीण योजना सुरू झाली त्यावेळेस कोणकोणते निकष होते त्या निकषावर सुद्धा चर्चा करणं महत्त्वाचं आहे. पहिलं काय आहेत लाडक्या बहिणीचे निकष? नंबर 1, तुमचं वय वर्षे 21 वर्ष पूर्ण असावं आणि 65 वर्ष, 65 पेक्षा एक्स्ट्रा नसावं. ठीक आहे, त्यानंतर कुटुंबाचं तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखाच्या आतच असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कुटुंबातील कोणताही सदस्य हा सरकारी नोकरीत नसावा, तसंच तो प्राप्तिकर भरणार नसावा म्हणजे इन्कम टॅक्स भरणारा नसावा. त्यासोबत संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनेचा किंवा इतर कुठली योजना असेल त्याचा लाभ घेतलेला नसावा. त्याच्याकडे घरामध्ये एक चारचाकी वाहन नसावं. एवढ्या अटी. आता बघा, तुमच्या घरात तुमचे वय वर्ष तुम्ही आहे 21 ते 65 मध्ये तुम्हाला पैसे सुद्धा मिळाले, तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला नाहीच आहे, तुमच्या घरात कोणी इन्कम टॅक्स भरत नाहीये, कोणी तुमच्या घरात संजय गांधी निराधार योजनेचा लाभ सुद्धा घेत नाहीये, तुमच्याकडे कुठलं फोर व्हीलर वाहन पण नाही. ट्रॅक्टर जर असेल तर काही प्रॉब्लेम नाही, ट्रॅक्टर असेल तरी येतील, ट्रॅक्टरचा काही समावेश नाही, ट्रॅक्टर सोडून. ठीक आहे, एवढ्या अटीमध्ये तुम्ही परफेक्ट आहात म्हणजे तुमच्याकडे नाहीच आहे काहीच, तर तुम्हाला इथून पुढे जसे आतापर्यंत 7वा हप्ता आलाय, 6वा हप्ता आलाय, हे सुद्धा पैसे तुमच्याच खात्यात येणार आहेत. 2100 रुपये महिन्यापासून मोठ्या प्रमाणात महिलांची तरतूद केली जाणार आहे, म्हणजे अपात्र केले जाणार आहे. तुम्हाला 2100 कंटिन्यू 5 वर्षभर तुमच्या खात्यात जमा होतील. आणि आत्ता जे 1500 ज्या ज्या महिलांना मिळणार आहे 1500 रुपये, हा तुमचा 8वा हप्ता, तर याची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पडताळणी केली जाणार आहे. काही महिलांची होणार नाही, काही महिलांची होईल, कारण सगळी प्रोसेस तुमची एवढ्या 15 दिवसात 20 दिवसात होणं शक्य नाही घरोघरी जाऊन. आता त्यांच्याकडे कोणत्याही बाबा आशा सेविका आहेत, अंगणवाडी सेविका आहे, गावोगाव जाऊन प्रत्येक गावात अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका यांच्याकडेही तुम्हाला पडताळणी करण्यासाठी दिली जाणार आहे आणि सगळी माहिती ते विचारणार, त्यांची प्रश्नावली ठरलेली आहे, ते आपल्याकडे आलेली आहे. तुम्हाला सांगतो मी त्यामध्ये काय काय प्रश्न विचारले, यावर एक व्हिडिओ सेपरेट घेणार, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा आणि त्यासोबत सगळ्यांनी या व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून द्या आणि सगळ्यांनी व्हिडिओ हा शेअर करा, सगळ्या ग्रुपवर पटपट शेअर करून द्या. चला चला, विठ्ठल प्रसाद आहेत, मला सातवा आला नाहीये, जानेवारीचा सुलभा आहे, सुलभा ताई, ओके चला पंढरपूर येऊन जाईल ताई. सातवा आणि आठवा दोन्हीही हप्ते तुमच्याच खात्यात सोबत येतील, काळजी करू नका. सगळ्या महिलांच्या खात्यात दोन्ही हप्ते एकत्र सोबत. चला 67 महिलांनी लाईक केलंय, सगळ्यांनी लाईक करा. चला पटपट लाईक करू, तुम्ही जेवढे लाईव्ह आहात त्या सगळ्या महिलांनी लाईक केलं पाहिजे, लाईक करणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे पैसे हे तुमचेच आहे, तुमचेच पैसे तुम्हालाच मिळत आहेत, त्यामुळे आनंदी हरकत नाहीये, टाईमवर सुद्धा मिळतात, ठीक आहे सगळ्या महिलांना, परंतु पात्र महिलांनाच इथून पुढे मिळणार आहे, त्यामध्ये तुम्ही पात्र आहात का ते पण पाहणं गरजेचं आहे, ठीक आहे. हां, इथं बघा हे पैसे तुमचेच आहेत, तुम्हालाच मिळत आहे. तुम्ही पाहिलं असेल अनेक महिलांचे बचत गट आहे, त्या बचत गटासाठी अनेक महिलांना या पैशाचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा झालेला आहे. सर खूप महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, तर काय कारण असेल? ओंकार जाधव दादा, आता रिजेक्ट झाले असेल म्हणजे नेमकं एक तर आधार कार्डमध्ये त्रुटी असेल किंवा आधार कार्डमध्ये जो ॲड्रेस टाकला तो चुकीचा असेल किंवा तुम्ही जो उत्पन्न किंवा रेशन कार्ड लावून त्यात त्या महिलांचं नावच नसेल, अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे रिजेक्ट केला. काही काही फॉर्ममध्ये कुठलीच चूक नाहीये तरीही ह्या नमुन्याने काय केले, तुमचे फॉर्म रिजेक्ट केलेले आहे. आणि एकदा फॉर्म रिजेक्ट झाला तो कुठलीच प्रोसेस यांनी ठेवली नाहीये, ना कंप्लेंट घेत आहेत ना काही माहिती देत. अनेक महिला आहेत ज्यांचे जुलैमध्ये ऑगस्टमध्ये फॉर्म भरले, रिजेक्ट झाले, त्या बिचाऱ्याला एक रुपया अजून नाही भेटला, एवढी मेहनत करून त्यांनी डॉक्युमेंट काढले होते. खूप महिला आहेत. चला कैलास आहेत नवघरे दादा, फक्त एकच गॅसचे पैसे आलेत, बाकीचे येतील का? हा कैलास येणार आहे, बाकीचे पण येतील. पण काय झालं माहिती आहे का, काही महिलांना समजा आज पैसे भेटले तर त्या महिलांना दुसऱ्या गॅसचे 2 महिन्यांनी भेटायलेत, 3 महिन्यांनी भेटायले, कधी कधी 4-4 5-5 महिन्यांनी भेटायले, पण भेटायले. जुलै पासून ते आतापर्यंत महिलांना साधारणतः एक 2 गॅसचे काही महिलांना पैसे मिळाले, काही महिलांना 3 गॅसचे मिळाले, काही महिलांना फक्त एकाचेच मिळाले, काहीला नुसते 300च मिळाले, काहीला नुसते 500 रुपये मिळाले. ही सद्यस्थिती सध्याची. कैलास दादा घेतली तुमची, काही काळजी करू नका, येतील, राहिलेले सुद्धा पैसे तुम्हाला येऊन जातील. हा चला, माझा ऑक्टोबरलाच फॉर्म जानेवारीमध्ये, माझा ऑक्टोबरपर्यंतचा फॉर्म जानेवारीमध्ये अप्रूव्हल झाला आहे, मॅसेज अजून आला नाही. अप्रुव्हल झालं तुम्ही चेक केलंय ना, मग काय प्रॉब्लेम येऊन जाईल.
हां, नवीन अप्रूव्हलला पैसे अजून काहीला पाठवले नाही, काहीला एक रकमी पाठवले 6000. तुम्हाला सुद्धा तुम्ही फॉर्म भरला असेल ऑक्टोबरमध्ये तेव्हापासून पैसे येतील. ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी मिळाले आणि आता फेब्रुवारीचा राहिला तुमचा 8वा हप्ता, तो सुद्धा तुम्हाला मिळेल. ओके, चला. कैलास नवघरे धन्यवाद दादा म्हणता, welcome दादा. चला सगळ्यांना welcome. हां, सगळ्यांना welcome, काळजी करू नका. हां, आणि व्हिडिओ सगळ्यांना शेअर करून द्या, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही जी माहिती दिली, ही जे निकष आहेत खूप महत्त्वाचे निकष आहेत. या निकषावरच तुम्हाला पैसे येत राहणार आहेत, 5 वर्षभर येत राहणार आहेत. या निकषामध्ये तुम्ही बसत आहात म्हणजे तुमचं वयवर्षे 21 ते 65च्या मध्येच आहे, त्यासोबत तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतच आहे, तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे, ज्या महिलांकडे नाही त्यांनी उत्पन्नाचा दाखला लावला आहे तो 2.5 लाखाच्या आतमध्येच लावला आहे, आता सुद्धा त्यांचं उत्पन्न तेवढंच आहे, त्यांच्या घरात कोणीही सरकारी नोकरीमध्ये नाही आहे, कोणीही इन्कम टॅक्स भरत नाही आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नाही आहे, त्यांच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन त्यांच्या नावावर नाही महिलांच्या, आणि त्यांच्याकडे कुठलंही फोर व्हीलर नाही आहे. अशा महिला असतील तुम्हाला आत्तापर्यंत जसे पैसे आले हे सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये सगळ्या महिलांच्या जमा होणार आहे. ठीक आहे, हा महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ नक्की सर्वांनी नक्की याच्यासाठीच म्हणतो कारण खूप महिला आहेत ज्यांना या गोष्टीची माहिती नसते, त्यामुळे नक्की म्हणतोय सगळ्या महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तुमच्या सर्व ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करा, महाराष्ट्रभर हा व्हिडिओ जाऊ द्या. ठीक आहे, चला थांबतो. तुमच्या कमेंट काही कारणामुळे काहीच्या घेतलं नसेल तर काळजी करू नका, सगळ्यांच्या घेतो मी. हा ओंकार जाधव आहे सर, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे नव्याने फॉर्म भरण्याची कधी? दादा नव्याने फॉर्म भरायला त्यांनी अजून मी संपर्क साधलाय, पण कुणालाच डिपार्टमेंटवाल्याला कुणालाच माहिती नाहीये की कधीपर्यंत नव्याने फॉर्म भरायला सुरुवात करतील. जेव्हा नवीन अपडेट येईल मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल, काळजी करू नका. ठीक आहे, चला थांबतोय. सर्वांना गुड नाईट. त्यासोबत सर्वांनी हा व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांपर्यंत सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला नक्की पटापट शेअर.